आमच्या कणकवलीमध्ये नसबंदी झालेल्या भटक्या कुत्र्यांची एक सभा एकत्र आलेली. मी ह्यावर प्रशासनाला वारंवार पत्र लिहिलेले आहे की भटक्या कुत्र्यांचा त्रास ते पण नसबंदी झालेला आहे, हे सिंधुदुर्गच्या जनतेला वाढत चाललेलं आहे आणि त्यावर जिल्हा प्रशासनाने खरंच लक्ष घालावं अशी विनंती मी वारंवार जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासनाला केलेली आहे. आणि ती न केल्यामुळे काल सिंधुदुर्गकरांना आणि माझ्या कणकवली विधानसभाच्या मतदारांना आणि जनतेला रविवारच्या दिवशी नाहक त्रास झाला. मला असंख्य माझ्या मतदारांनी फोन केले, संपर्क साधला आणि त्यांनी चिडून मला हक्काने सांगितलं की नितेशजी तुम्ही ह्याच्यात पडू नका, या मतदारसंघाची जनता ही तुमच्या बरोबर आहे आणि ज्यांनी ज्यांनी तुम्हाला काल शिवाशाप दिला, खालच्या पातळीची टीका केली, त्यांना उत्तर देण्याचं काम आम्हीच लोकसभा आणि विधानसभेमध्ये करणार आहोत. गावागावामध्ये आमच्या महायुती सरकारच्या माध्यमातून सुरू असलेला विकास, गावागावामध्ये होत असलेले भूमिपूजनाचे कार्यक्रम आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये होणारे प्रवेश, हे सगळं बघितल्यानंतर मला कालच्या सभेची दखल पण घ्यायसारखी वाटत नाही. मला माझ्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आणि माझ्या जनतेला सुरक्षित ठेवण्यासाठी मला लोकप्रतिनिधी म्हणून गेली दहा वर्षापासून निवडून दिलेला आहे. माझ्या मतदारांना, माझ्या जनतेला त्रास व्हावा, उगाच माझ्या मतदारसंघाच्या कानोकोपऱ्यामध्ये पोलिसांचे फौजफाटे उभे राहावेत अशा कुठल्याही पद्धतीचं वातावरण मी खराब करणार नाही.
अशाच पद्धतीच्या सभा दोन हजार एकोणीसला पण झालेली. हेच उद्धव ठाकरे तेव्हा आलेले त्यांच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी. दुसऱ्यांना गद्दार बोलवतात, पण उद्धव ठाकरे हा किती मोठा गद्दार आहे हे या कणकवली मतदारसंघाच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलं होतं. राज्यामध्ये युती, पण इथे भारतीय जनता पक्षाबरोबर गद्दारी. आणि तेव्हाही कणकवलीमध्ये सभा घेतलेली, जाहीर सभा काय घेतलेली, तरीही मी दोन हजार चौदा पेक्षाही मोठ्या मताधिक्याने मी निवडून आलेलो आहे. गेल्या दोन वर्षामध्ये माझी आमचे महायुती सरकार आल्यानंतर ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, त्याही निवडणुकीमध्ये माझ्या ह्या मतदारसंघामध्ये ऐंशी टक्के सरपंच हे भारतीय जनता पक्षाच्या विचाराचे निवडून आलेले आहेत. अपेक्षा एवढीच होती की उद्धव ठाकरेंनी या SINDHUDURG जिल्ह्याच्या जनतेने दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये मोदी साहेबांच्या आशीर्वादाने का होऊ नये, पण त्यांच्या खासदार निवडून दिला आणि या गेल्या दहा वर्षामध्ये त्यांच्या खासदारांनी, विनायक राऊत ज्याला म्हणतात, त्यांच्या खासदारांनी गेली दहा वर्ष त्यांच्या मतदारांसाठी नेमकं काय केलं ह्याचा हिशोब त्यांनी काल जिल्ह्यामध्ये द्यायला पाहिजे होता. जसं होऊन द्या चर्चाच्या निमित्ताने मी आत्मविश्वास दाखवून मी केलेले कामाचे बॅनर माझ्या मतदारसंघामध्ये लावू लावले आणि सांगितलं की ही सगळी कामं तुमचा आमदार म्हणून आणि तुमचं महायुतीचं सरकार म्हणून आम्ही तुमच्यासाठी केलेले आहेत. मग ही कालची सभा ही विनायक राऊताच्या की निरोपाच्या सभा होत्या काल तिन्ही, कारण का एक महिन्यानंतर दीड महिना जेव्हा पण लोकसभा निवडणूक होईल, ही विनायक राऊतची शेवटची निवडणूक आहे. आम्हाला कोणाचीही वैयक्तिक टीका करायची नाही.
मी आता भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, पण माझ्यावर संघाचे विचार आणि संस्कार हे मोठ्या प्रमाणामध्ये आता आलेले आहेत. मी मोठ्या प्रमाणामध्ये संघाच्या विचारासंदर्भात पुस्तक वाचणार आहे. मग मी कोणाच्याही वैयक्तिक टीका करणार नाही, मला त्याच्यामध्ये पडायचं नाही. मी माझ्या कामाने, मी माझ्या जनतेची सेवा करण्यासाठी इथला लोकप्रतिनिधी आहे. उद्धव ठाकरेच्या शिव्यांना उत्तर देण्यासाठी मला लोकप्रतिनिधी म्हणून निवडलेलं नाही. तुम्हाला नितेश राणे इथे नको असेल तर तुम्ही पर्याय म्हणून तिथे उभा करा. जनतेची जेवढी मी सेवा करतो, चोवीस तास उपलब्ध असतो, तसा एक लोकप्रतिनिधी म्हणून स्पर्धेमध्ये उतरा. एका बाजूला बोलायचं राणे संपले, आम्ही दादागिरी संपवली, काय ते झुंडशाही संपवली, काय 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 बोलला. तर मग तुम्हाला बांद्यापासून ते खारेपाटणपर्यंत राणे साहेबांचं आणि राणे कुटुंबाचं नाव घेतल्याशिवाय तुमच्या साध्या कॉर्नर सभा होत नाहीत. आमचा उल्लेख केल्याशिवाय तुमचा सिंधुदुर्गाचा दौरा होत नाही. आमच्या उल्लेख केल्याशिवाय तुमच्या सभेला गर्दी होत नाही, टाळ्या पडत नाही. म्हणजे सिंधुदुर्गाच्या डीएनए मध्ये राणे किती बिंबवले आहेत, की किती सिंधुदुर्गाच्या डीएनए मध्ये राणे साहेब आणि आता भारतीय जनता पक्ष किती खोलपर्यंत रुजलेला आहे, ह्याचं उत्तम उदाहरण कालचा हा दौरा आहे. म्हणून यापुढे तुम्हाला कोणाला ह्या हे जे काही उबाठाचे कोण लोक आहेत त्यांची अपेक्षा आहे की माझ्या मतदारसंघाचं वातावरण मी खराब करीन, राडे करत बसीन, तसं काही होणार नाही. येणाऱ्या आता म्हणजे घोडा मैदान तसं लांब नाही आहे, लोकसभा आणि विधानसभा जवळच आहे. या लोकसभेमध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरीचा महायुतीचा जो पण खासदारचा उमेदवार असेल त्याला जिंकवण्यामध्ये किंवा जिंकून आणण्यामध्ये कणकवली मतदारसंघाचा सिंहाचा वाटा असेल. माझे मतदार जेवढ्या मला शिव्या काल घातल्या, जेवढ्या खालच्या पातळीची टीका केली, त्याच्या सगळ्याचं प्रतिउत्तर हे येणाऱ्या लोकसभेमध्ये जनता ह्या लोकांना देईल, एवढं माझा ठाम विश्वास आहे. तुम्ही इथे येऊन मोदीजी असतील, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, सगळ्या लोकांना टीका एका बाजूला करता. मग मला उद्धव ठाकरेंना आज पण विचारायचे, जास्त लांब गेले नाहीत, राजापूरला आहेत, नंतर कदाचित रत्नागिरीला पोचले असतील. आत्ताही सांगतो, तुमच्या मुलांच्या डोक्यावर हात ठेवून सांगा महाराष्ट्राच्या जनतेला की तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर परत युती करण्यासाठी किती प्रयत्न करता आहात, पलटी मारण्यासाठी तुम्ही आतुर आहात. कोणाला कुठे, मुंबईच्या कुठल्या हॉटेलमध्ये, दिल्लीच्या कुठल्या गेस्ट हाऊसमध्ये कसे फोन जात आहेत, कशा बैठका होत आहेत आणि कुठल्याही अतिशर्ती विना मला परत घ्या असा सांगणारा हाच उद्धव ठाकरे. आणि उद्धव ठाकरेचा प्रस्ताव भारतीय जनता पक्षाकडे आहे, त्याबद्दल काय करायचे आमचं पक्षश्रेष्ठी बघतील. मग तुम्ही कुठल्या तोंडाने जाहीर भाषणामध्ये भारतीय जनता पक्षावर टीका करत आहात, मोदी साहेबांवर टीका करत आहात? ज्या इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीमध्ये बसून तुम्ही तिथे जागा वाटप करतात, त्यांच्या त्यांच्या पण पाठीवर खं-, खंजीर खुपसण्याचं काम तुम्ही आताही करताय. मी परत परत सांगतो का हा खरंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा आहे का, ह्याचा खरंच तपास झाला पाहिजे, ह्याचा डीएनए तपासलं पाहिजे. बाळासाहेबांचा कुठलाही गुण ह्यांनी काय घेतलेला नाही. बाळासाहेबांच्या रक्तात गद्दारी नव्हती, पण ह्याच्या नसानसामध्ये गद्दारी भिनलेली आहे. म्हणून मी परत सांगतो की मी माझं काम करत राहणार, मी माझ्या जनतेचा विकास करत राहणार. माझ्या कामातून मला जनतेची सेवा करायची आहे आणि हे जे काय टीका टिप्पणी शिवाय शाप देणारे, हे जे काय प्राणी काल आलेले भटके कुत्रे जे आलेले, त्यांना उत्तर माझी जनता, माझे मतदार निश्चित पद्धतीने देतील. एवढ्या प्रत्येक जनतेला माहिती आहे की इथे राणे साहेब शिवाय दुसरा पर्याय नाही. आज केसरकरजींना कळलेलं आहे. उद्या उद्धव ठाकरेवर बसलेले हे जे काय बाकीचे लोक होते तेही एक दिवस राणे साहेबांचं गुणगान गातील एवढं विश्वासाने सांगतो. त्याच्यात काही गुणगान गाणारे माझी लोक होती तिकडे, आता ते परत काही वर्षामध्ये करतील. थोडं वाट पहा, जास्त लांब नाही आहे, घोडा मैदान जास्त लांब नाही हो, खूप फरक तुम्हाला दिसतील. कारण का स्टेजवर ते बसलेले अर्धे लोक आमच्याकडे प्रवेश करण्यासाठी फार आतुर आहेत, त्यांच्या फक्त तारखा ठरायच्या आहेत. म्हणून टप्प्याटप्प्याने पहा कोणाकोणाचे प्रवेश होतात. मग उद्धव ठाकरेची तो न कळत इज्जत काढत होता. बाळासाहेब असताना कोणाची हिंमत झाली असती का? असं आहे बाबा, बाळासाहेबांना एकेरी नाव घेण्याची. म्हणजे उद्धव ठाकरेला हेही माहित नाही तो भास्कर जाधव त्याची इज्जत काढत होता आणि बोलतोय नसा नसामध्ये उद्धव भिनला. अरे बाबा, तुझी इज्जत काढली त्यांनी. कार्यकर्त्याला एवढी हिंमत होता कामा नये आपल्या पक्षप्रमुखाचं एकेरी नाव घेण्याचं. आमचं चुकून पण आमच्या नेतृत्वाचं नाव असं निघत नाही. आणि हेच तर उद्धव ठाकरेला कळलं नाही. अहो हाच आदित्य, हाच भास्कर जाधव, मी जबाबदारी तुम्हाला सांगतो, सगळ्यांना सांगायचा आदित्य ठाकरे हा समलिंगिक आहे, गे आहे, तो मुलाशी लग्न करणार आहे. आमदारांमध्ये पेज लावा, पैज लावायचा तो आमच्या विधानसभेच्या कॉरिडॉरमध्ये बसून की हा भाग मुलं महिलेशी लग्न करणार नाही, हा पुरुषाशीच लग्न करणार. पुरावे आहेत दोन तीन आमदाराचे माझ्या बरोबर. हाच तो आता उद्धव ठाकरेचे गुणगान गातो, हाच रश्मी ठाकरेचे गुणगान गातो. अरे त्याच्या मुलाला गे बोलवायचा तो का पुरुषांबरोबर ह्याची लफडी आहे. आणि काय भास्कर आणि हे लोकांचे म्हणून बोललो ना कुत्रा. आता स्वतःचाच भासतो, स्वतःला अगर बोलत असेल की बिस्किट फेकून मी कोणालाही चावू शकतो, तर त्या माणसाबद्दल आपण कधीच बोललं पाहिजे. आणि त्या पायाचा दोन तीन आमदार ज्यांच्या समोर पैज लावले ना त्यांना पण मी बसू शकतो पत्रकार परिषदेत.
साहेब, आज कणकवलीतल्या कणकवली मतदारसंघाच्या आमदार अर्थात नितेश राणेंचा प्रश्न प्रस्थ महाराष्ट्रात पसरत आहे, त्यामुळेच कुठंतरी शिवसेनेकडनं जळफळाट होते अशा पद्धतीची चर्चा सुद्धा मतदारसंघात आहे. त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
नक्की जर कारण काय लक्षात घ्या, माझ्या मतदारसंघामध्ये जेव्हा जेव्हा निवडणुका झाल्या आहेत तेव्हा उबाठाला इथे शिरकाव पण करायला भेटत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या इथे पक्षप्रवेश सुरू आहे.
आताही ह्या दौऱ्यामध्ये पण असंख्य सरपंच जे उबाठाचे आहेत ते लाईन धरून आहेत. काल ज्या सभेमध्ये जे काही उबाठा म्हणून तिथे समोर बसलेले ना, साठ टक्के लोक येणाऱ्या काही महिन्यांमध्ये प्रवेश करणार आहे, जे समोर उद्धव ठाकरेचं भाषण ऐकत होते स्टेजवर आणि खालती. म्हणून ह्या मतदारसंघामध्ये आम्ही गावागावापर्यंत विकास पोहोचवलेला आहे. आम्ही मतदारांच्या हृदय जिंकलेला आहे, विश्वास जिंकलेला आहे, जे तुमचा खासदार आणि तुमचे लोकप्रतिनिधी नाही जिंकू शकले. आणि म्हणूनच नितेश राणेला रोखू शकत नाही, भारतीय जनता पक्षाला रोखू शकत नाही, म्हणून शिव्या घाला. माझं म्हणणं आहे की चला नितेश राणे आमदार म्हणून मी माझा हिशोब किंवा माझी प्रगती पुस्तक, खरं म्हणलं तुम्ही मला विचाराल ना, त्यांनी विनायक राऊताची प्रगती पुस्तक काल दाखवली पाहिजे होती जनतेला की बघा दहा वर्ष तुम्ही खासदार म्हणून विनायक राऊताला निवडून दिला, ही घ्या त्याची प्रगती पुस्तक. पण त्या प्रगती पुस्तकामध्ये अगर सगळी पानच अगर कोरी असतील तर काय दाखवणार हे लोक जनतेला? म्हणून शिव्या द्यायच्या, खालच्या पातीची टीका करायची. प्रबोधन काय होतं त्या सभेमध्ये? जनतेला कामं काय होती? तुमच्या खासदारांनी गेली दहा वर्ष काय केलं, किती निधी आणली, किती कारखाने उभे केले, किती रोजगार दिले, ह्याचा काहीतरी हिशोब जनतेसमोर मांडलं पाहिजे होतं ना पक्षप्रमुख म्हणून. काही नाही, फक्त राणेंना शिव्या घालणं, नावं ठेवणं, भारतीय भारतीय जनता पक्षाच्या आमच्या नेत्यांच्या वजन आणि ह्या सगळ्या गोष्टीवर बोलणं, एवढंच काम. म्हणून सिंधुदुर्गाची सुज्ञ जनता काल खुल्या डोळ्यांनी पाहत होती आणि ह्याचे पडसाद येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना भेटतील.